बापरे, किती गरम होते. हॅलो. कमेंट करत चला, लाईक डन करत चला आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. Like done, दोन लाईक डन. कमेंट करत चला, लाईक डन करत चला आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, नमस्कार दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे दादा तुमचं? इंडियन डॉन दादा आलेले आहेत. प्रशिक कांबळे, हॅलो हॅलो प्रशिक कांबळे, झालं का जेवण? नाही, आता करणार आहे, स्वयंपाक झालेला आहे. मी लाईक केला, धन्यवाद धन्यवाद. आपले शांतीलाल दादांनी पण लाईक केलेला आहे. बालासो पाटील हाय, जय भीम दादा. प्रशिक कांबळे जय भीम. तुषार दादा, कोण रागाने बघताय तुम्ही? प्रशिक कांबळे, जेवण झालं का? नाही, स्वयंपाक झालेला आहे, जेवण बाकी आहे.
बालासो पाटील दादा हॅलो. धनंजय भागवत दादा, जेवण झाले का? नाही, आता करते दादा. तुमचं झालं की नाही जेवण? चला कमेंट करत चला आणि सोबत सोबत लाईक डन पण करत चला आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Homemaker Shital. हो, आमचं झालं जेवण. हो काय? पाटील दादा कुठून बोलता? पाटील दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. तुम्ही कुठे राहता? बिंदा शुभांगी, मला सबस्क्राईब करा. हो बिंदा शुभांगी, शुभांगी तुम्ही कमेंट करा ना, कमेंट करा व्हिडिओच्या खाली. धनंजय, आज काय मेनू? आज <laughs> आज असंच आपलं वरण भात भाजी, काही विशेष नाही. तुम्हाला मुलगा आहे का? हो. बालासो पाटील सांगली. धनंजय भागवत लाईक डन, धन्यवाद. केलं होतं कधी शुभांगी? नाही ना, मला तर नाही दिसलं. तुम्ही नाही केलं. करते करते, तुम्ही कमेंट करा शुभांगी, मी करते सबस्क्राईब. मला नसेल दिसलं किंवा मी लाईक डन म्हणजे तुमच्या कमेंटला फक्त लाईक केलं असणार. मुलगी आहे का? हो ना. कमेंट करत चला शॉर्टला. हो हो, शॉर्टला केलं होतं काय? करा करा, मी करते करते सबस्क्राईब. कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. Homemaker Shital चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. माझ्याकडे रागाने नका बघू बाबा सगळे. हो हो हो, करते करते, सबस्क्राईब करते लगेच मी. लाईव्ह संपली का लगेच सबस्क्राईब करते. कमेंट करत चला, लाईक डन करत चला. चला जॉईन व्हा बरं लाईव्हला पटापट आणि लाईक डन करत चला, लाईक डन करत चला. दत्तात्रय दादा जेवण हो व्हायचं आहे, व्हायचं आहे. दत्तात्रय दादा जेवण व्हायचं आहे. चला कमेंट करा बरं पटापट. गुरुकृपा दादा, गुरुकृपा दादा कुठे राहता तुम्ही? मी नवीन युट्यूबर आहे, मलाही सपोर्ट करा, ही हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद दादा, तुम्ही लाईव्हला आले. गुरुकृपा दादा शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करणार. कुठे राहता तुम्ही? विठ्ठल तुम्ही कुठे असता? विठ्ठल दादा मी नागपूरला राहते. तुम्ही कुठे राहता? कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. फलक फलक हाय फलक फलक. चला कमेंट करा बरं पटापट आणि लाईक डन करा. सगळ्यांनी लाईक डन करा.
जेवण नाही ना फलक, आता करणार मी. तुझं झालं की नाही? संतोष, संतोष दादा हाय. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. मी परभणी. हो का विठ्ठल दादा, आम्ही नागपूरवरून आहे. खूप छान, धन्यवाद धन्यवाद शुभांगी. शुभांगी करते मी तुला सबस्क्राईब करते शुभांगी. फलक, हो आताच झालं जेवण, एक पुलाव खाल्ला. अरे बापरे, हो काय? जरा ऑनलाईन पाठवायचा असता फलक, फलक ऑनलाईन पाठवायचा असता. आम्ही धाराशिवकर. धन्यवाद संतोष दादा लाईव्हला आल्याबद्दल, धन्यवाद आहे तुमचं. ओके बोलत आहे शुभांगी. चला लाईक डन करत चला, कमेंट पण करत चला. एक नवीन सुरुवात आहे, तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. दादा आम्ही पण नवीनच आहोत, पण तुम्हाला नक्की सपोर्ट करणार. गुरुकृपा दादा. बाय बाय फलक. तुमचं शिक्षण काय आहे? माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. शुभांगी. संतोष ओके. गुरुकृपा. लाखेवाडी गाव कुठे आहे दादा? लाखेवाडी गाव. नमस्कार गणेश दादा, गणेश दादा आलेले आहेत, नमस्कार. चला लाईक डन करत चला, कमेंट पण करत चला. कृष्णा दादा पण आलेले आहेत, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. फलक, माझ्या नवीन व्हिडिओ बघितला नाही. मी बघते बघते फलक, अपलोड केला का नवीन व्हिडिओ? काल तू बोलली पण माझं लक्ष नव्हतं किंवा मी कामात असणार, पण आता बघते. तुम्ही जॉब करत असता काय? नाही विठ्ठल दादा, जॉब तर नाही करत आता, आधी करायची जॉब. चला कमेंट करत चला, सोबत लाईक डन पण करत चला सगळ्यांनी. गुरुकृपा दादा, अकलूज बारामती पुणे रोड. अच्छा पुणे पुणे. 18 लोक आहे पण फक्त 4 लाईक केलं सर्वांनी. हो ना फलक, बाय, गुड नाईट फलक. कमेंट करत चला, लाईक डन पण करत चला, कमेंट करत चला, लाईक डन पण करत चला. लाईक डन करा पटापट. ज्यांनी ज्यांनी नाही केलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी लाईक डन करा पटापट. आणि नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. डेक्स्टर टॉम आलेले आहेत. नमस्कार दीदी, was waiting for your live. Thank you so much Dexter Tom. झालं का तुमचं जेवण वगैरे? काय बनवलं, काय बनवलं वहिनींनी? MS 10 आम्ही सांगलीकर ताई पण आलेले आहेत. नमस्कार नमस्कार सांगलीकर ताई, जेवण झालं का ताई तुमचं? दशरथ दादा काय बोलत आहेत? अरे माझी कमेंट वाच पहिले जरा, लवकर पाहिले.
वाचली ना दशरथ दादा तुमची कमेंट? हाईड झाली असणार आता तुमची कमेंट हाईड केली युट्यूबनं. ते दशरथ दादा, तुमची कमेंट हाईड केली युट्यूबनं. संजय आडे दादा नमस्कार. डेक्स्टर टॉम बोलत आहेत, not had my dinner yet. हो काय? शुभांगी बोलत आहे, अगं शीतलताई लाईव्ह बघा. नाही, लाईक डन असं नाही करायचं, रिअल मध्ये करा. <laughs> हो, अगं शीतलताई लाईव्ह बघा राजू दादांचा. हो काय? आता सुरू आहे का ताई? सुरू आहे का लाईव्ह? लाईव्ह सुरू आहे? परत वाच. दशरथ दादा, तुमची हाईड केली ना. बघते बघते मी, बघते बघते, आता बघते. हे संपला का लगेच? सुरू आहे का आता? लाईक डन केलं. माझी कमेंट नाही बघितली. हाईड केली युट्यूबने तुमची कमेंट. मी तर एका लाईनीने सगळ्यांच्या कमेंट रीड करत आहे, सगळ्यांच्या कमेंट रीड करत आहे, पण ते कुठेतरी हाईड झालं असणार, नाही दिसत आहे मला फलक. आणि दशरथ दादांची पण हाईड झालेली आहे. शीतलताई नमस्कार. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा, लाईट आली की नाही तुमच्याकडे? Live party to night. अरे बापरे, हो का? मस्त छान पार्ट्या आहेत बा तुमच्या. शिव्या देत आहेत हो काय? फोन गिन नाही उचलायचा कोणाचा आता. बघते ना मी, बघते. बापरे बापरे बाप. सोलंकी पप्पू हाय, नमस्कार. काय चाललंय? पप्पू दादा, काही नाही, बस बसले आपण. Good evening madam. Sachin Patil दादा गुड इव्हनिंग. जेवण झाले का संतोष दादा? नाही, आता करते. बघा आता आले महेश, माझ्याकडे रागानं बघू नको. तुम्ही बघता माझ्याकडे रागानं बाबा, आमच्या गरीबाकडे रागानं नका बघू. दशरथ दादा काय बोलत आहे? संजय भाऊ नमस्कार आणि शीतलताई नमस्कार. वाईट आणि वाईट चला, चांगला चला, पटापट पटापट कमेंट करा आणि चला लाईक डन करा पटापट. 5 नंबरचं लाईक डन केलं आपल्या दशरथ दादांनी. दशरथ दादा बोलत आहेत तुम्हा सगळ्यांना लाईक डन पटापट करा. संदीप दादा बोलत आहेत लाईक डन डन. जेवण झाले का? नाही ना संदीप दादा. मराठी रिएक्शन हाय. आम्ही सगळेजण कमेंट फॉलो करत नाही, आम्ही सगळ्यांना सांगतो फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद दशरथ दादा तुमचं. अतुल वाघमारे दादा जय शिवराय, जय भीम. नमस्कार दशरथ दादा बोलत आहे. संजय आडे दादा. संदीप सोनटक्के दादा, कालपासून लाईट नाही. अरे बापरे, हो काय? अतुल वाघमारे लाईट डन. सुरू आहे, जावा हो. हो काय? ठीक आहे ठीक आहे, जाते जाते जाते. लाईव्हला जावा लगेच. ठीक आहे ठीक आहे, थांबा थोडेसे थांबा. धन्यवाद सगळ्यांचे. थांबा थोडेसे थांबा, मी येते लाईव्ह, लाईव्ह जाऊन येते मी.